त्याच्या अवांतरही आपण क्युरेटिव्हच्या माध्यमातून किंवा मागास आयोग नेमून आपण ते सर सगळं सगळ्यांनाच करणार, लागूच होणार आहे ते.
या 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 नोंद
त्याच्यावर आमचा अजून जास्त विश्वास आहे, मी तुम्हाला सांगतो. याच्यातून जे राहतील ते त्याच्यामध्ये सर सगळेच होणार आहे, त्याच्यामध्ये सगळेच होणार आहे.
या जे राहिलंय ना आपलं, जे ठरलंय ना, आमचं म्हणणं आहे ज्या दिवशी ते लि- तुम्ही सर्व परिवार आता म्हणलात तुम्ही तसं ते ते घेऊन ना ते
हम्म, हम्म. हां, नाही, आता वडिलांना मिळालं की पोरांना होतं ना ते ऑटोमॅटिक. त्याच्यावर तर चार लोक आहेत अजून ते देत नाही असं आहे ना.
जे त्या दिवशीचं ठरलंय मला वाटतं त्याच्यावर केलं ना सगळं समाज समाधानी आहे आणि तुम्ही पण आहे.
हम्म, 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 हम्म.
जे कागदावर लिहिलंय तज्ज्ञानेच लिहिलंय, मी लिहिलेलं नाही.
बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म.
मी जे शब्द नाही म्हणलो भाऊ ते खुडिले त्या दिवशी खुडिले का नाही?
नाही ना. हम्म, हम्म. बरोबर आहे.
त्यांना जे बसतंय ते म्हणलेत, याच्यात काय खोटं आहे का?
हम्म, हम्म,
नाहीच आहे. म्हणजे तीन विषयावर ठरलं ते केलं की तुम्ही मोकळे होता ना, काय आता लावून धरायची आता गरज नाही असं आमचं म्हणणं आहे.
हम्म, हम्म. बरोबर. नाही, तुमचा तरी चाललेला आहे.
कारण तुम्ही बी समाजासमोर खरे तुमची माहिती जायलाच पाहिजे, आमची खरी माहितीच गेली पाहिजे.
गेली पाहिजे. हम्म.
चार भीतीची आता तीच चर्चा आहे आणि समजा उदाहरणार्थ मीडियाच्या बांधवासमोर केली तरी तीच चर्चा आहे. उलट तुमचाच मेसेज चांगला जातो की समाजाच्या देण्याविषयीची तुमची पॉझिटिव्ह भूमिका आहे आणि तीच आहे.
हा, बरोबर, काय अडचण नाही. हम्म, हम्म.
म्हणजे त्या दिवशी ठरली ती विचारपूर्वक ठरवलेली, काटछाट करून ठरवलेली. मामा हे मान्य आहे का? भाऊ नव्हते त्या दिवशी, पण काटछाट करून ठरवलेलं आहे.
मी नव्हतो मी नव्हतो हम्म, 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 हम्म.
आणि त्या दिवशी खूप तज्ज्ञ पण होते, अभ्यासक होते. वाटल्यास तुम्ही आणखीन एकदा जाऊन त्यांच्याशी बी चर्चा करा. आम्ही परत बी चर्चा करायला तयार आहे समाज म्हणून, कारण आम्हाला काढायचा आहे तोडगा.
पण आम्ही कुठे कमी आहे का सरकार म्हणून? इतक्या वेगाने पहिल्यांदा इतक्या वेगाने सरकार कामाला लागलेलं आहे, तेवढं करताय.
नाही ना, आम्ही तर म्हणलोच ना. हा केसेस सोडता बाकी सगळं वेगाने केलं, केसेस मात्र गुंतविलं आम्हाला पक्क, कारण चिल्लर विषय असून बी त्यात गुंतविलं, शेवटी आम्हाला डाग लागलाच तो.
ते होईल, ते होईल, ते होईल, ते होईल, ते होईल, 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 होईल. विषय एकदा सगळे सुटले ना, नाही नाही नाही, ते काय थोडंसं त्यात तिथे जे बीडमध्ये झालं ते ते एवढं हार्डकोर हे त्याचं हां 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 ते अतिच झालं त्यादिवशी.
नाही भाऊ लागला ना, तो डाग लागलाच नाही. आम्ही कुठं समर्थन केलं, कोणत्या दिवशी म्हणलो? आज कालही संदीप क्षीरसागर म्हणले तर तुमच्या याच्यामध्ये की त्याच्यात निष्पाप लोक गुंतवले.
हो हो. हम्म, हम्म, हम्म. हम्म. नाही, ते देवेंद्रजींनी ते सांगितलं तर तसं असेल, कोणी नसेल त्यात दिसणार ते आले असतील तर आम्ही ते काढून टाकू म्हणून काढून टाकू, काढून टाकू, काढून टाकू.
आम्ही बार बार सांगतो ते निष्पाप नका घेऊ, पण नेलेच ना. आजचं माजलगावचं उदाहरण सांगू, एक माजलगावचं पोरं बाहेरच आहेत, म्हणजे दुसरीकडे शिकायला, त्यांना आज घेण्या देण्याचं आज त्यांच्या घरी गेले.
हम्म, हम्म, हम्म. नाही, सोड.
म्हणजे हे सुरू आहे, बंद नाही आहे. शहागडच्या बाबतीत तेच चालू आहे, आंतरवालीच्या बाबतीत बी तेच चालू आहे. आत्ता नोटीस गेल्यात आम्हाला कालपासून.
आंतरवालीचं माझं साहेबांचं माझं एच पीचं बोलणं झालेलं आहे, त्यामुळे तुमच्या टीमशी ते बोललेलं आहे, तो विषय नको तिथे झालेला आहे, ते ठरले ते ठरलेलं आहे, ते ठरलेलं आहे.
म्हणजे तुम्ही एक एकूण आम्हाला हा मानता, एक एकूण लोक उचलता. हो ना, ते बघितलं ना मी त्यांना, त्यांच्या शब्दावर तर काय नाही केलेलं आम्ही, काय पण केलेलं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.